तर बघा इकडे किती म्हशी आहेत बघा. आणि हे पाणी सगळं आता मासे बोलून आम्ही इकडनं गेला आहोत. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे, हे बघ, इथे बघ. बघा आता इकडे सगळा पाणीच पाणी हा. पावसाचं वातावरण, पावसाचं वातावरण पण हा, त्यामुळे आता परत मासे चढतील. आम्ही मासे पकडले व्हिडिओ तुमका नंतर येत. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ मासे, हे बघ. हे इग्नेश, हे बघ, तीन चार मासे आहेत मगाचे. हे बघा, मगाशी आम्ही पवान बांधलेला आहो. ते मगाचे मासे. हय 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 हय. हम्म हम्म. हात घाल, मार हात राप पुढे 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 पुढे. ते पुढे. हे बघ, हे गेलो, डप्पात गेलो. नाही, त्या त्या डप्पात गेलो त्या. भेटलो की नाही? खंय गेलो? बघा, हे चरतो तिकडे म्हशी होत. तर बघा, ह्या आमचा निसर्गरम्य कोकण. या निसर्गरम्य कोकणात किती आनंद हा तुम्ही बघा, आनंदमय वातावरण. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या YouTube channel like, share आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.